नवनाथ कथासार अध्याय-१८. या कथेच्या नित्यवाचनाने ब्रह्महत्यादीचा दोष नाहीसा होईल आणि पितरांचा उद्धार होईल. गोपीचंद राजा जालंधरनाथ गुरुजींच्या आज्ञेने वैराग्य घेऊन बद्रिकाश्रमास तपश्चर्या करण्याकरता निघाला. तो वाटेत भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह चालवी. राजा वैरागी झाल्याची बातमी जो तो ऐके तो असा नीतिमान राजा पुन्हा होणार नाही असे म्हणून हळहळ करी. तो जेथे जेथे जाई तेथे तेथे राहण्याकरता लोक अति आग्रह करत, परंतु तो त्यांचे भाषण मनास न आणता पुढे मार्गस्थ होई. हिंडता हिंडता काही दिवसांनी तो गौड बंगाल टाकून कौल बंगालात गेला. तेथे पौलपट्टण नगरात त्याची बहीण चंपावती राहत होती. तेथील तिलकचंद राजाची ती सून होय. तो राजाही गोपीचंदाप्रमाणेच ऐश्वर्यवान होता. त्याच्या पदरी द्रव्यांची अनेक भांडाराची भांडारे होती. अशा राजघराण्यात चंपावती ही सासूरवाशीण होती. नणंद, जावा, दीर यांना ती देवाप्रमाणे मानी. काळासारखा प्रतापी असा तिचा सासरा होता. सासू देखील मोठी वस्ताद होती. तिथे त्यांना हा गोपीचंदाचा वृत्तांत समजला. तेव्हा तिच्या सर्व सासरची मंडळी तिच्यावर टीका करू लागली आणि म्हणू लागली की गोपीचंद राजा हा षंढ खरा. याने राजाच्या विनाकारण त्याग केला आणि दारादर भीक मागत फिरत आहे. मरण आले तरी बेहतर, पण क्षत्रिय धर्म काय भीक मागण्यासाठी आहे का? या नपुंसकाने जन्मास येऊन कोणते शौर्याचे कृत्य केले? पण आपल्या कुळाला मात्र बट्टा त्यांनी लावला. याने आमच्या तोंडाला काळे लावले. लोकांमध्ये फटफजिती झाली. आता आपले काळे तोंड दाखवत फिरत आहे. त्यापेक्षा हा वेडापिसा जन्मताच मेला असता तर बरे झाले असते. अशा प्रकारची बहुत वल्गना केली. परंतु त्यांची भाषणे ऐकून चंपावतीस फार वाईट वाटे. तेव्हा नणदा जावा तिला खूप लावून बोलू लागल्या. इकडे गोपीचंद फिरत फिरत त्याच नगरीत येऊन पोचला व पाण्याच्या आश्रयात बसून श्रीहरीचे गुणानुगान गात होता. तो गोसावी झाला होता तरी तो मोठा तेजस्वी दिसे. चंपावतीच्या काही दासी अकस्मात तिकडे गेल्या. त्यांनी त्यास पाहिले व लगेच ओळखले. त्यांनी ही बातमी चंपावतीस सांगितली व नंतर सर्वांच्या कानावर घातली. तेव्हा गोपीचंद तेथे आल्याची बातमी राजाला कळली आणि तो आल्यामुळे आपली फजिती होऊन लोक नावे ठेवतील म्हणून संतापून राजा हवे तसे बोलू लागला. घरच्या मनुष्यांनाही इथे यथेच्छ तोंडसुख घेतले. मग तिलकचंद राजाने घरात जाऊन सांगितले की आता गडबड करून फायदा नाही. तो घरोघरी भीक मागत फिरेल व हा अमक्याचा अमुक म्हणून लोक ओळखतील, जेणेकरून आपलाच दुर्लौकिक होईल. तर आता ह्यास गावातून आणून अश्वशाळेत ठेवा व तिथेच त्याला जेवायला घालून एकदाचा गावातून त्याला निघून जाऊ द्या.
राजाने सांगितल्याप्रमाणे दासीने जाऊन गोपीचंदास सांगितले, चंपावतीला भेटण्यासाठी तुम्हाला राजाने बोलावले आहे. तेव्हा प्रथम जाण्याचा विचार नव्हता, मग बहिणीला भेटण्याकरता म्हणून तो त्यांच्याबरोबर गेला. त्यांनी त्यास राजाज्ञेप्रमाणे घोडशाळेत नेऊन ठेवले व गोपीचंदास आणल्याबद्दल राजास व राणीस जाऊन सांगितले. मग राणीने अन्नपात्र वाढून दिले, ते घेऊन दासीने त्यास अश्वशाळेत नेऊन दिले. मग चंपावती मागून भेटावयास येणार आहे असे सांगितले. ते ऐकून गोपीचंद राजाने मनात आणले की मानपान हा फक्त पैशाला असतो, धनाला असतो. आपण तर आता बैरागी झालो आहोत. आपणास शत्रुमित्र समान आहेत. आपल्या पुढे आलेल्या अन्नाला आपण पाठ देऊन जाऊ नये. विवेकाने असे विचार मनात आणून तो तेथे आनंदाने भोजन करू लागला. गोपीचंद राजा जेवायला बसल्यानंतर त्यास राजवाड्यातील स्त्रियांना पाहून चंपावतीस आणून दाखवले व निर्लज्जपणाने सोयऱ्याकडे येऊन घोडशाळेत भोजन करीत बसला म्हणून तिच्या तोंडावर त्याची फारशी निंदा केली. ती चंपावती सहन झाली नाही. ती तशीच तिथून घरातून निसटून गेली आणि जीवावर उदार होऊन तिने खंजीर पोटात खुपसून आत्महत्या करून घेतली. इकडे गोपीचंद राजास दासीने सांगितले की माझ्या चंपावती बहिणीस इकडे घेऊन या, म्हणजे मी भेटेन. तेव्हा त्या दासी म्हणाल्या, त्या सहसा या वेळेस यायच्या नाहीत. आम्ही तिला तजविजीने रात्री घेऊन येऊ आणि तुम्हास भेटवू. आता तुम्ही जाऊ नका, मर्जी असल्यास उद्या जावे. ते त्यांचे म्हणणे ऐकून रात्री चंपावती भेटेल म्हणून त्यांनी ते कबूल केले. मग दासी तिथून निघून राजवाड्यात गेल्या. चंपावतीस पाहू लागल्या. तो त्यांची ती भयंकर दशा झालेली पाहून त्या दुःखी झाल्या. त्यांनी लागलेच हे वृत्त घरातल्यांना कळवले. त्या सर्व घरची मंडळी धावून गेली. सर्वांनी रडून एकच गोंधळ केला. तिचे गुण आठवून जो तो रडू लागला. तिच्या भावास शिव्या देऊ लागले. पुढे भावाकरता चंपावतीने प्राण दिला अशी बातमी थोड्याच वेळात सगळीकडे प्रसिद्ध झाली. राजवाड्यात रडारड चाललेली ऐकून ती का चालली आहे असे गोपीचंदांनी अश्वरक्षकास विचारले. तेव्हा तो म्हणाला की गौड बंगालचा गोपीचंद राजा चंपावती राणीचा बंधू होय. तो राज्य सोडून बैरागी झाला व गावोगाव भीक मागत आहे. हे दुःख राजाच्या बहिणीला सहन न होऊन तिने पोटात खंजीर खुपसून जीव दिला. ही दुःखदायक बातमी ऐकून गोपीचंद राजासही चंपावतीच्या मरणाचे त्याला फार दुःख झाले. माझ्या येण्यामुळे हा अनर्थकारक प्रकार घडला असे वाटून तो चंपावतीचे गुण आठवून रडू लागला. मग चंपावतीचे प्रेत दहन करण्याकरता राजवाड्यातील लोक घेऊन जाऊ लागले. तेव्हा गोपीचंदही प्रेताबरोबर चालला. जाताना त्याच्या मनात अशी कल्पना आली की ही जर गोष्ट अशीच राहून दिली तर जगात माझी अपकीर्ती होईल. यास्तव बहिणीचे प्रेत उठवावे आणि सोयऱ्यांनाही थोडासा आपला प्रतापाचा चमत्कार दाखवावा. म्हणून योग घेतलेला म्हणून लोकांनी मला तृणसमान मानले, तुच्छ लेखले. यास्तव नाथपंथाचा प्रताप ह्यांना अप्रत्यक्षपणे दाखवावा. यांनी आमच्यात बिलकुल पाणी नाही असा ग्रह करून आमची मन मानेल तशी निंदा करून मानहानी केली. वास्तव त्यांनी नाथपंथाचा अपमान केला आहे.
त्यामुळे त्यांनी आपला हा प्रताप दाखवण्यासाठी तो स्मशानामध्ये प्रेताजवळ उभा राहिला आणि म्हणाला, मी सांगतो ते कृपा करून ऐका. तुम्ही प्रेत दहन करू नका. मी जालंधर गुरुस येथे आणून प्रेत उठवितो. या प्रसंगी मी इथे असताना भगिनीचे प्रेत वाया जाऊन दिले तर नाथपंथाची मातब्बरी ती काय? या त्याच्या बोलण्याकडे कोणी लक्ष दिले नाही. ते त्यांची उलट कुचेष्टा करू लागले. मेल्यावर कोणीही जिवंत होत नाही असे अनेक दाखले देऊ लागले. त्या गोपीचंद म्हणाला, तुम्ही म्हणता ही गोष्ट खरी, पण माझ्या गुरुचा प्रताप असा आहे की त्याची कीर्ती वर्णन करताना सरस्वती दमली. त्याने कानिफासाठी अवघे देव पृथ्वीवर आणले. मी त्यास घोड्याच्या लिदीत खाचेत पुरून टाकले व 11 वर्षानंतर त्यास बाहेर काढले, पण जसाच्या तसा कायम. तुम्ही 4 दिवस प्रेताचे रक्षण करा म्हणजे मी माझ्या गुरुस आणून बहिणीस उठवतो. पण त्याचे म्हणणे कोणी ऐकेना. लोकांनी प्रेत ठेवून चिता रचली व ते अग्निसंस्कार करण्यात इतक्यात गोपीचंद चितेवर बसून मलाही भस्म करून टाका. माझे भस्म झाल्यानंतर जालंधर गुरुच्या कोप तुम्हाला शांत व्हायच करू शकत नाही व ते समग्र नगर पालथे करून तुम्हाला सर्वांची राख रांगोळी करून टाकतील असे सांगू लागला. गोपीचंदाची अशी भाषणे ऐकून तिलकचंद रागावला व म्हणाला, गुरुची प्रतापेची एवढी प्रौढी वर्णन करत असते, मग आम्हास चमत्कार दाखव. आम्ही 4 दिवस प्रेत जतन करून ठेवतो. मग प्रेत खात्रीने उठवण्याचे त्याने कबूल केल्यानंतर गुरुस दाखवण्यासाठी प्रेताचा डावा हात तिच्या सासरच्यांच्या हुकुमावरून नवऱ्याने काढून दिला. तो घेऊन गोपीचंद गुरुस आणण्यासाठी गौड बंगल्यात जावया निघाला. तो बराच वेळ गेल्यानंतर इकडे सासरच्या मंडळीने चंपावतीचे प्रेत दहन केले. गोपीचंद सुमारे 5 कोस गेला असेल इतक्यात सर्व प्रकार जालंधरनाथांच्या लक्षात आला. गोपीचंद आल्यास घोटाळा होईल म्हणून स्वतः तिकडे जावयास निघाले. त्यावेळी त्यांनी प्राणास्त्राची विभूती कपाळाला लावली. पृथ्वीवर नैषध राजपुत्रा वाचून या अस्त्राची कुणास माहिती नव्हती. हे अस्त्र जालंधरास मिळाले होते. ते लावल्यावर एका निमिषात तो 100 कोस गेला. गोपीचंदाला भेटला. तेव्हा गोपीचंदाने जालंधरनाथांच्या पाया पडून सर्व मजकूर सांगितला. तो ऐकून चंपावतीला उठवण्याच्या गुरूने आश्वासन दिले आणि त्यासह पौलपट्टणात जाऊन राजवाड्यात सर्व मंडळी शोक करीत होती तिथे प्रवेश केला. या उभयतास पाहता तिलकचंद पुढे झाला. त्याने जालंधरनाथाच्या पाया पडून त्यांना कनकासनावर बसवले आणि आपण पुढे उभा राहिला. त्याने केलेला आदर सत्कार केवळ हा कुभावाचा होता, दिखावेपणाचा होता. ही त्याची मनोभावी करणी जालंधरनाथाच्या लक्षात येऊन गेली व तो म्हणाला, राजा चंपावतीचे तेज या घरात लोपून गेले. या घरात ती शोभत नाही असे म्हणून गोपीचंदापासून तिचा हात मागून घेतला. मग संजीवनी मंत्र म्हणून भस्म हातास लावले आणि ही हाक त्यांनी हाक मारली. त्यासरशी चंपावती उठली व जालंधरनाथांच्या पाया पडली. शुक्राचार्याने कचास उठवले तद्वत जालंधरनाथांनी चंपावतीस उठवले. हे पाहून सर्व मंडळी प्रेमपूर्वक नाथांच्या पाया पडू लागलीत. तरीसुद्धा ते प्रेम स्मशानातल्या क्षणिक वैराग्याप्रमाणे होतं.
मग जालंधरनाथ उठून जावयास निघाले तेव्हा तिलकचंद राजाने पाया पडून प्रार्थना केली की महाराज, मी पतित आहे. राज्यवैभवाने उन्मत्त होऊन गोपीचंदाचा छळ केला. तरी आता माझ्या अन्यायाची आपण मला क्षमा करावी. या बालकाचे अन्याय उदरास साठवावे. असे बोलून त्यांच्या पायावर मस्तक ठेवले आणि ती रात्र घालवण्यासाठी तो प्रार्थना करू लागला. मग जालंधरनाथाने तिथे एक रात्र राहण्याचा बेत केला. तेव्हा जालंधरने चंपावतीकडून स्वयंपाक करवला. तिला तिच्या भ्रतारासही आपल्या पंक्तीस जेवायला बसवले आणि तिला अनुग्रह देऊन नाथपंथी केले आणि आपला उच्छिष्ट घास देऊन तिला अमर केले. मग भोजन होऊन विडा खाल्ल्यानंतर जालंधरनाथाने राजास सांगितले की गोपीचंद राज्य सोडून तपश्चर्येत जात आहे. याचा मुलगा मुक्तचंद अज्ञान आहे, म्हणून त्या राज्यावर तुमची देखरेख असू द्या. तुमचं प्रताप जगास ठाऊक आहे, म्हणून कोणी शत्रू उठणार नाही. मीही 6 महिने इथे राहून बंदोबस्त करून देईन, परंतु त्यापुढे माझे राहणे व्हायचे नाही. म्हणून तू त्यास लागेल ती मदत करून त्यांचे संरक्षण कर. ही आज्ञा राजाने मनापासून मान्य केली. मग ती रात्र तिथेच राहून दुसरे दिवशी दोघेही मार्गस्थ झाले. गोपीचंद जालंधरनाथांच्या पाया पडून तीर्थयात्रेत व जालंधरनाथ हेळापट्टणास गेले. त्यावेळी राजा उभयंतास पोचावयास गेला होता. गोपीचंद राजा बद्रिकाश्रमात जाऊन तपश्चर्या करू लागला. जालंधरनाथ हेळापट्टणास राहून 6 महिने तिथे राहून मुक्तचंदास अनुग्रह देऊन कानिफनाथांसह सहवर्तमान फिरत फिरत 12 वर्षांनी बद्रिकाश्रमाच्या येथे जाऊन गोपीचंदास भेटले. त्याच्या तपाचे उद्यापन करण्यासाठी सर्व देवांना आणले होते आणि सर्व देवांनी गोपीचंदास आपले आपले वर दिले आणि त्याला देखील बाकीच्या नाथांप्रमाणे सुयोग्य बनवले. इति श्री नवनाथ कथासार अध्याय 18वा संपूर्ण.